मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आता आपण मोटर चालू केलेली आहे पाणी भरायला. बघा असं असं पाणी पडतंय. टाकी भरायची आहे मला. तुम्ही बघू शकताय माग दोन वेळा पाणी गळलं, त्यामुळे मोटर बंद केली, परत चालू केली आणि आता पाणी भरायचा प्रोग्राम चालू आहे. हा दम भरला आईला. बघा आता आई आई येते तिकडून मोटर आली का. अशा पद्धतीने आमचा सकाळचा कार्यक्रम चालू आहे. तर आज काय करायचं, आज आहे मंगळवार, जस्ट आत्ताचे आठ वाजले. आठ वाजल्यापासून ते रात्री आठ वाजल्यापर्यंत आपला कार्यक्रम बिझी राहतो. आय आपण पाईपलाईन टाकूया की, ती नाही चांगली, डायरेक्ट कॉक माग. नाही नाही निम्म्यापर्यंत नुसती तिथंच की मग ते पाईपलाईन टाकली तर बरं होईल. सारखं पाणी हे करावं लागतं सगळीकडे, एक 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 असं कॉक लावला तर. हे बघा भरत आली टाकी लगेच. टाकी बघूया, झालं भरायचं आहे, परत हे पाणी वरच्या टाकीत सोडायचं. असा विषय आहे मित्रांनो. आणि आता लावलेला आहे आपण या मिरच्यांना. मिरच्यांना आई टाकती सुपला. का टाकते आहे सुपला मिरच्यांना? असं काय टाकायचं नसतो होय ग, मरून जातील की झाड. हे बघा आंब्याचं झाड आलेलं आहे इथं. होय ग, का टाकते मग सुपला?
चांगली ना माझी मिरच्या आहे.
का? हा
मिरच्या चांगल्या आहेत ना.
मिरच्या चांगल्या येतील, पण ते केमिकल असते की त्यात.
नाही, त्याला काय नाही.
मरल की आम्ही.
नाही मरत.
सुपला खाऊन.
माणसाला वयताव.
मग झाड मरतील की. काच मरत नाही ते सांग. कारखानदारांनी बनवलेलं खाद्य आहे ते, त्यांचा फायदा होतोय आणि शेतकऱ्यांचा तोटा. कशाचं पीक चांगलं येतंय, त्याला आहे का बाजार भाव, त्याला आहे का हमी भाव, त्याला आहे का काय भाव? शेतकरी उड्या मारते तर गेंदा नाही, मग दरवर्षी पाहिजे का नको? सारखा भाव पाहिजे, नाहीतर मग शेतकरी मरण की. मोठाच बांध घातला असता इथे तर बरं झालं नसतं. भिताडच बांधायचंय बे. इथनं असं इथनं असं इथपर्यंत गेट करायचं. गाडी घ्यायला लागेल नवी आपल्याला, नवी घ्यायला लागेल. नवं भिताड, नवं गेट, नवी गाडी आहे का नाही?
पाणी.
श्री बघते पाणी. काय बघतोय बाळा? बाहेर आलं पाणी जरा. ते मिरच्याला तुपला टाकलाय, ते मिरच्या भिजवायच्या त्या पूर्ण आता मिरच्याला पाणी द्यायचं चालू आहे काम. आईने सगळं आंब्यातच लावले. टाकी धुयाचं काम आहे का कुणाचं? ही आहे युवराज, ही आहे श्री. तिला बसवलंय, श्रीला बसवलंय छोट्याच्या गमेल्यात आणि तिचा खेळ चालू आहे. तर इथं मांजर बघा पाणी कसं पितंय. त्याला ताण लागली मांजराला, ह्या आमच्या एवढी एवढीच्या मांजराला ताण लागली, मग ते पाणी पिते. ए मनी म्याव, पाणी का पितोय? ताण लागली म्हणून पितोय. हे बघा मनीमाव खालचं पाणी पितोय. श्री इकडे मनीमाव पशी खेळत बसली. सकाळ सकाळी तिने अजून आंघोळ केली नाही. आहे ना श्री? ए शिरू, ए शिरू, असा विषय आहे तिचा. हे बघा ही मनीम्याव आणि इकडं असं सगळं चाललंय. पाणी खाली इथनं थोडासा छोटा बांध आहे, त्यामुळे खाली जाते पाणी, सगळं अंगणात येते. हे बघा त्याला आता मोठं भिंत बांधायचे.